नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आपण रोज खूप काम करत असतो, अगदी दिवसभर काम करत असतो, पण रोज तीच तीच कामं आपण करत असतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला त्याच त्याच कामांचा कंटाळा येतो आणि मग आता ही रोजची कामं आपल्याला नकोशी वाटतात, पण कामं तर केलीच पाहिजेत नाही का? मग आता हीच कामं पण कमी वेळात आपल्याला कशी करता येतील हे आजच्या व्हिडिओमध्ये पहा. सकाळी तर आपल्याला कामाचा खूप उत्साह असतो, अगदी दुपारपर्यंत, म्हणजे दुपारचं जेवण खाण भांडी वगैरे होईपर्यंत आपण सगळी कामं उत्साहाने करतो, पण दुपारनंतर थोडासा कामांचा आपल्याला कंटाळा येतो. एकतर आपल्या कुठेतरी विश्रांतीला सुरुवात झालेली असते आणि तीच वेळ असते ज्यावेळी आपली मुलं घरी येतात आणि मुलं घरी आली की त्यांना पहिल्यांदा काहीतरी खायला हवं असतं. पूर्वी मी देखील त्या शाळेतनं आल्यानंतर त्यांच्यासाठी ताजं ताजं वेगळं काहीतरी खायला करायचे, कारण सकाळची चपाती भाजी त्यांना नको असायची, वेगळं काहीतरी हवं असायचं. मग असं थोडंसं काहीतरी खायला करायचे, पण अगदी छोटी रेसिपी करायची का होईना, पण त्याच्यासाठी देखील आपले दहा पंधरा मिनिटं तर जातातच. पण मग आता हे एखाद दुसऱ्या दिवशी ठीक आहे, पण रोज रोज या टायमिंगला काहीतरी नवीन करत पुन्हा तोच तोच वेळ घालवायचा म्हणजे मग याचा मला देखील कंटाळा यायला लागला. आता म्हटलं रोज तेच तेच काम करत बसण्यापेक्षा एकदाच आपण मुलींना काहीतरी खायला करून ठेवावं जे त्यांना आठ दहा दिवसासाठी पुरेल. म्हणजे अगदी एकच पदार्थ खायचाही त्यांना कंटाळा येईल, मग असे दोन तीन पदार्थ करून ठेवावेत म्हणजे निदान आठ दहा दिवस तरी त्यांना ते खायला पुरेल, रोज वेगवेगळं काहीतरी देता येईल. आता माझ्या मुलींना आवडतं गोड आणि गोडामध्ये देखील त्यांना खूप असे वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात. तर पहा, मी हे आणलेले आहेत राळे. आता तुम्ही याला काय म्हणता हे पाहिल्यानंतर मला नक्की कॉमेंट करा. आमच्याकडे तर याला राळे म्हणतात आणि या राळ्याच्या आम्ही बनवतो सजुऱ्या. दुपारी मुली शाळेतून घरी आल्या की त्यांना नेहमी काहीतरी वेगळं खायचं असतं. रोजची चपाती भाजी किंवा सकाळी डब्याला दिलेलं जे काही असतं ते परत खायचं नसतं, काहीतरी चटपटीत त्यांच्या आवडीचं असं छान खायचं असतं. मग आता दरवेळेस काय काय करायचं हा नेहमी मला प्रश्न पडतो. आणि मग ह्या वेळेस मी आता हे असे राळे आणलेले आहेत. अनायशी मम्मी आलेलीच आहे, तर तिच्याकडून आता मी शिकून घेणार आहे की या राळ्याच्या सजुऱ्या कशा बनवायच्या. तर आम्ही या राळ्याच्या सजुऱ्या बनवतो. तुमच्याकडे याचं काय बनवतात आणि कसं बनवतात हे मला कॉमेंट करायला विसरू नका. तर गूळ घालून या राळ्यांचं मी असं सारण बनवलेलं आहे आणि आपण करंजीला जसे कणिक मळतो ना तशीच कणिक मळलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये हे सारण भरायचं आणि गोल गोल अशा सजुऱ्या लाटायच्या. मोस्टली लग्नानंतरची जी बुत्ती द्यायची असते ना, पहा त्या बुत्तीमध्ये या सजुऱ्या दिलेल्या असतात. तर बऱ्याच जणांना माहितीही असेल हा पदार्थ. तर राळ्याच्या सजुऱ्या बनवतात किंवा मग अगदी राळं अवेलेबल नसेल तर रव्याच्या देखील अशा सजुऱ्या बनवतात.
पण राळ्याच्या म्हणजे थोड्याशा पारंपरिक, गूळ घालून केलेल्या हेल्दी अशा सजुऱ्या असतात. तर पहा, अशी छान छान सजुरी बनवायची आणि ती मस्त अशी गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायची. आता या अशा तळलेल्या सजुऱ्या अगदी पंधरा वीस दिवसांपर्यंत आहेत तशा छान टिकतात. मी तर अशा भरपूर सजुऱ्या माझ्या मुलींसाठी बनवून ठेवल्या, म्हणजे त्यांना मधून अधून अशा खायला देता येतील. आता याची डिटेल रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला जरूर कॉमेंट करा, मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये ती रेसिपी नक्कीच इन्क्लूड करीन. तर पहा, अशा छान मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती मी सगळ्या सजुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर पहा, अशा मस्त टम्म फुगलेल्या सजुऱ्या आम्ही दोघींनी मिळून केलेल्या आहेत. तर याला आमच्याकडे सजुरी म्हणतात. तुम्ही याला काय म्हणता ते मला जरूर सांगा. आपण राळ्यापासून या बनवलेल्या आहेत, अत्यंत पौष्टिक, साखर वापरलेली नाहीये, गूळ वापरलेला आहे आणि एकदम सुंदर लागतात. तुम्ही देखील जरूर करून पहा आणि कशा लागतात टेस्टला ते तुमची टेस्ट कशी आहे ती मला जरूर कळवा. आता अगदी दहा बारा दिवस टिकतील असे काही पदार्थ दुपारच्या वेळेत मुलींना खाण्यासाठी मी करून ठेवलेत, त्यामुळे रोज रोज माझा आता त्याच्यामध्ये वेळ जाणार नाही. आता यापुढची एक गोष्ट म्हणजे आपल्याला जी नियमित करावी लागते ती म्हणजे आपल्या मुलांचा अभ्यास घेणं. दिवसातला कोणता तरी वेळ आपल्याला त्यांच्यासाठी, त्यांच्या अभ्यासासाठी हा द्यावाच लागतो. मीही माझ्या मुलींचा अभ्यास घेते, पण हा अभ्यास घेताना त्यांना मॅथ्स शिकवण्यामध्ये माझा खूप वेळ जायचा. माझ्या मुलीच्या मॅथ्सच्या कन्सेप्ट्स लवकर क्लिअर व्हाव्यात आणि तिचा आणि माझा दोघींचाही यामधला वेळ वाचावा यासाठी मी माझ्या मुलीसाठी भांजू ऑनलाईन क्लासेस जॉईन केले.
Itself. For example, if the number is five, we'll just add five to itself. That is five. five plus five, ten. ten plus five, fifteen.
World's fastest human calculator Neelkanta Bhanju या सरांचे हे क्लासेस आहेत. इथे मॅथ्स व्हिज्युअल आणि लॉजिक बेस्ड लर्निंग पद्धतीने शिकवलं जातं. पेन आणि पेपरच्या मदतीशिवाय इथे मुलं मॅथ्स शिकतात. इंटरॅक्टिव्ह पद्धतीमुळे मुलांची थिंकिंग कपॅसिटी वाढते आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगमध्ये त्यांना मदत होते. या क्लासेसमुळे माझ्या मुलीच्या मनातली गणिताची भीती गेलेली आहे आणि तिचा कॉन्फिडन्स देखील वाढलेला आहे. इथे एक गोष्ट मला आवडली म्हणजे प्रत्येक सहा मुलांमागे एक टीचर आहे, त्यामुळे सगळ्यांना अगदी इंडिव्हिज्युअल अटेन्शन मिळतं. मुलं फक्त कॉपी करत नाही तर त्यांचे डाऊट्स देखील विचारतात आणि ते क्लिअरही होतात. हे क्लासेस यू के जी ते ग्रेड नाईन पर्यंत आहेत. तुम्हालाही तुमच्या मुलांमधली मॅथ्सची भीती जर घालवायची असेल तर हे क्लासेस जरूर जॉईन करून पहा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. फ्री डेमो क्लास तर आहेच, शिवाय तुम्हाला जर कंटिन्यू करायचं असेल तर ट्वेंटी फाय पर्सेंट स्कॉलरशिप देखील आहे. भांजू क्लासेस जॉईन केल्यामुळे माझी मुलगी तर लवकर मॅथ्स शिकली आणि माझा देखील तिला मॅथ्स शिकवण्यामध्ये जो काही एक्स्ट्रा वेळ जात होता ना तो देखील वाचला.
दळण नीट करणे हा खरं तर माझा न आवडता विषय आहे, त्यामुळे मला हे काम वेळखाऊ वाटतं. मग मी मात्र यामध्ये एक आयडिया शोधून काढली. आता माझ्या जवळच्याच एका गिरणीमध्ये डायरेक्ट असं गहू दळूनच मिळतात, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी आपल्याला जे काही लागतं ते डायरेक्ट दळूनच मिळतं आणि आपल्याला हव्या त्या प्रकारच्या गव्हाचं किंवा ज्वारीचं. त्यामुळे या कामामधला वेळ माझा आता वाचलेला आहे. मी दरवेळेस डायरेक्ट असं पीठच घेऊन येते आणि ते मला अगदी पंधरा दिवस महिनाभर जातं, त्यामुळे माझा या कामातला वेळ मात्र वाचतो. आता स्वयंपाक खरं तर रोजच आपल्याला करावा लागतो आणि त्यामध्ये वेळ कसा वाचवायचा, तर यामध्ये तर खूप साऱ्या ट्रिक्स आहेत. तर त्यामधलीच एक पहा, आज मी आता हे असं इडली डोसाचं बॅटर बनवून ठेवते आहे. आता एकदा हे असं बॅटर बनवून ठेवलं ना तर पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतं. मग कधीतरी मधल्या आदल्या वेळेत खाण्यासाठी किंवा कधी ब्रेकफास्टसाठी आपल्याला ते पटकन फ्रीजमधून बाहेर काढून वापरता येतं. मागे एक व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की तुझं इडली डोसाचं हे बॅटर एवढं छान कसं काय फर्मेंट होतं, तर तू काय करते? तर तीच ट्रिक आज मी इथे या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहा, मी इथे तांदूळ आणि उडदाची डाळ ही भिजवून घेतलेली आहे आणि अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे ह्या दोन्हीही वाटून घेतलेलं मिश्रण मिक्स करण्यासाठी कोणताही चमचा वापरायचा नाही, तर आपल्या हाताचा वापर करायचा आहे. पहा, मी जसं फिरवते ना तसं हाताने असं छान गोल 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 हे बॅटर मिक्स करायचे. आता तुम्हाला असं वाटेल की एवढा काय फरक पडतो, पण नक्कीच फरक पडतो. पहा, तुम्ही जर हे बॅटर चमच्याने मिक्स करत असाल ना तर चमच्याने न करता हाताने करून पहा. पहा, तुमचं जे बॅटर आहे ना ते अगदी छान फर्मेंट होतं. पाच ते सात मिनिटं हे बॅटर अगदी छान फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे त्याच्यामध्ये छान एअर फॉर्म होते आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशीपर्यंत हे बॅटर अगदी छान फर्मेंट होतं. ट्राय करून पहा आणि मग नंतर मला कॉमेंट करा तुमचं बॅटर अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर कसं फर्मेंट झालं ते. मी देखील या माझ्या बॅटरचा दुसऱ्या दिवशीचा रिझल्ट देखील तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहा, आदल्या दिवशी संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान हे मी बॅटर तयार केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी नऊ वाजेपर्यंत पहा हे बॅटर असं मस्त छान फर्मेंट झालेलं आहे. अगदी माझा पूर्ण कुकर भरलेला आहे. अजून एक तासभर जर मी हे ठेवलं ना तर हा कुकर छान ओव्हरफ्लो होईल. तर पहा, मी पळीनं बाजूला करून दाखवते तुम्हाला, इतकं सुंदर असं मस्त हे बॅटर फर्मेंट झालेलं आहे. असाच सेम रिझल्ट जर तुम्हाला देखील हवा असेल ना तर मी दिलेली ही ट्रिक एकदा वापरून नक्की पहा, तुमचं देखील बॅटर असंच छान फर्मेंट होईल. तर असं छान बॅटर जर आपण फ्रीजमध्ये करून ठेवलं ना तर स्वयंपाकातला बराचसा वेळ आपला वाचेल.
तर मैत्रिणींनो, आपला वेळ वाचवणाऱ्या काही ट्रिक्स मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला यातली कोणती ट्रिक आवडली असेल तर मला जरूर कॉमेंट करा आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले सगळे व्हिडिओ पाहत राहा आणि बाय बाय.